रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मिरज पोलिसांनी बनावट चलन छपाई आणि वितरण करणाऱ्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत तब्बल एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त केलेत. या कारवाईत कोल्हापूर पोलीस दलातील एक हवालदारासह पाच जणांना अटक करण्यात आले. आश्चर्य म्हणजे या बनावट नोटांची छपाई कोल्हापुरातील सिद्धकला चहाच्या दुकानात केली जात होती आणि त्या दुकानाचा मालकच हा हवालदार असल्याचं तपासात उघड झालंय. या कारवाईची माहिती SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले. त्यांनी सांगितले की पोलिसांनी बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरलेले colour xerox machine, scanner, printer, नोटा मोजण्याचे मशीन आणि वाहन असा एकूण एक कोटी अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी खालील पाच जणांना अटक केले. इब्रार आदम इनामदार, वय चव्वेचाळीस, पोलीस हवालदार, अंबी गल्ली, कसबा बावडा, कोल्हापूर. सुप्रीत काडाप्पा देसाई, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. राहुल राजाराम जाधव, वय तेहतीस, लोकमान्यनगर, कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. नरेंद्र जगन्नाथ शिंदे, वय चाळीस, वनश्री अपार्टमेंट, टाकाळा, राजारामपुरी, कोल्हापूर. सिद्धेश जगदीश म्हात्रे, वय अडतीस, रिद्ध गार्डन, एस के वैद्यमार्ग, मालाड पूर्व, मुंबई. सर्व आरोपींना मिरज न्यायालयाने तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावले. दिनांक आठ ऑक्टोबर रोजी मिरज येथील निलज बामणी पुलाखाली एक जण बनावट नोटा विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती गांधी चौक पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने तातडीने छापा टाकला आणि सुप्रीत काडाप्पा देसाई यास बेचाळीस हजार रुपये किमतीच्या बनावट नोटांसह ताब्यात घेतले. तपासात देसाईने कबुली दिली की या बनावट नोटा पोलीस हवालदार इब्रार इनामदार याच्याकडून घेतलेत आणि त्या नोटांची छपाई त्याच्या कसबा बावड्यातील चहाच्या दुकानात होत आहे. या दुकानातून पोलिसांनी झेरॉक्स मशीन, स्कॅनर, प्रिंटर आणि नोटा मोजण्याचे यंत्र जप्त केले. तपासात उघड झाले की इब्रार इनामदार हा कोल्हापूर पोलीस दलात वाहन चालक म्हणून कार्यरत आहे. तो आपल्या दुकानात पाचशे आणि दोनशे रुपयांच्या बनावट नोटा छापत होत्या. या नोटा तो सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे यांच्या माध्यमातून विविध ठिकाणी पुरवठा करत होता. एका खऱ्या पाचशे रुपयाच्या नोटेच्या बदल्यात तीन बनावट नोटा देण्याचा व्यवहार चालू असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले. बनावट चलनाची ही टोळी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी आहे. यामागे कोण आहेत, कोणत्या राजकीय अथवा आर्थिक कारणासाठी ही चलने वापरली जाणार होती याचा सखोल तपास सुरू आहे. या टोळीची पाळीमुळे आम्ही खणून काढू. त्यांनी पुढे सांगितले की बनावट नोटा विक्रीत सहभागी असलेल्या इतर संशयितांचा शोध सुरू आहे. या कारवाईत गांधी चौक पोलिसांनी अत्यंत उत्कृष्ट कामगिरी केली असून त्या पथकाला पारितोषिक देण्यात येणार आहे.
या ठिकाणी SANGLI जिल्हा पोलीसकडून बनावट नोटांच्या बाबतीत एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस जो कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्यायसंहिता या अंतर्गत दाखल केलेला आहे, ज्यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नऊ हजार तीनशे रुपयाच्या पाचशे व दोनशे रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही काही साहित्य ज्याच्यामध्ये नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि या नोटा वाहतुकीसाठी एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी जप्त करण्यात आलेली आहे, जो मिळून एकूण एक कोटी अकरा लाख नऊ हजार इतका मुद्देमाल SANGLI जिल्हा पोलिसनं जप्त केलेला आहे. याकरिता जे आरोपी यामध्ये सामील आहेत, पाच आरोपींना या ठिकाणी अटक पण करण्यात आलेली आहे आणि या सर्व आरोपींना मा माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. यामध्ये कदाचित बाहेरचं काही रॅकेटही सामील असण्याची शक्यता आहे. तो पूर्ण तपासांती या गोष्टी आमच्या समोर येतील. याकरिता पोलीस स्टेशनच्या टीमनं अतिशय प्रभावीपणे ही कामगिरी केलेली आहे, याचा उपयोग आम्हाला आगामी निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याकरिता पण एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण हे आव्हान असेल, आपल्याही निदर्शनास अशा काही चुकीच्या गोष्टी येत असतील तर त्याची माहिती आपण पोलीस दलापर्यंत द्या. ती गोपनीय माहिती आम्ही निश्चित त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि कुठेही आपण घाबरून न जाता प्रशासनाच्या या कारवाई कारवाईवर विश्वास ठेवावा हे मी आपल्याला नम्रपणे सांगतोय. आणि इथून पुढेही ज्या काही अशा घटना असतील त्यावर ठोस कारवाई करून याचे संपूर्ण पाळेमुळे आम्ही उखडण्याचा प्रयत्न करत आहोत.
Bureau report, seven star news.